नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये जसं थंबनेलवरती तुम्ही पाहिलं, सुशिक्षित कोणाला म्हणायचं, तर ते सांगण्यासाठी जो सॉक्रेटिस होता त्याने काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. तर त्या गोष्टी समजून घेण्यासाठी आपण पहिल्यांदा एक छोटीशी एक गोष्ट आहे ती पहिल्यांदा समजून घेऊया. रस्त्याच्या कडेला एक समोसे विकणाऱ्या एका माणसाची ही एक गोष्ट आहे. तो माणूस निरक्षर होता, त्याला वृत्तपत्र वाचायला येत नव्हतं, तो बहिरा पण होता आणि रेडिओवरचे कार्यक्रम पण तो ऐकत नसे आणि त्याचे जे डोळे होते ते पण कमकुवत होते, त्यामुळे त्याला नीट दिसत नव्हतं. पण तो एक काम मात्र चांगलं करायचा. तो रोज भरपूर समोसे तयार करून मोठ्या उत्साहानं विकायचा. त्याचा जो धंदा होता तो दिवसेंदिवस वाढत राहिला आणि धंदा तेजीत असल्यामुळे त्याचा जो मुलगा होता तो त्याला पण मदत करू लागला आणि तो मुलगा शिकत होता. तो मुलगा पदवीधर झाला, पदवी मिळाली त्याला. आणि एके दिवशी मुलाने वडिलांना म्हटलं की, म्हणजे त्या समोसे विकणाऱ्या माणसाला म्हटलं, बाबा आता मोठी मंदी येणार आहे, याची तुम्हाला कल्पना आहे का? मग वडिलांनी उत्तर दिलं, नाही, पण तू मला समजावून सांग. मग चिंतातूर स्वरामध्ये मुलगा म्हणाला, आंतरराष्ट्रीय परिस्थिती फारच वाईट आहे आणि देशांतर्गत परिस्थितीसुद्धा खराब आहे, त्याच्यापेक्षाही खराब आहे. मग या कठीण काळासाठी आपण आपल्या मनाची तयारी केली पाहिजे. म्हणजे आता सध्या जसं तुम्ही पाहताय की मार्केट वर काही चढायचं नाव घेत नाही, आंतरराष्ट्रीय खराब आहे वगैरे वगैरे, ठीक आहे. तर बघा, आपला जो मुलगा आहे तो उच्च शिक्षित आहे आणि वर्तमानपत्र वाचतो, रेडिओ ऐकतो, वेगवेगळं ज्ञान मिळवतो, टी व्ही चॅनल्स पाहतो, त्यामुळं त्याचा सल्ला बरोबर असणार, चुकणार नाही तो, असं वडिलांनी विचार केला. आणि दुसऱ्या दिवसापासून काय केलं, समोसे बनवण्याचं प्रमाण कमी केलं. प्रमाण कमी केल्यामुळं काय झालं, आलेलं गिऱ्हाईक परत जाऊ लागलं आणि दुकानावर जी पाटी होती, बोर्ड होता, तोही काढून टाकला. आणि बोर्ड काढून टाकला, पाटी काढून टाकल्यामुळं काय झालं, तिथे गिऱ्हाईक आपोआप कमी होत गेला आणि विक्री कमी होऊ लागली. मग तो मुलगा म्हणाला, पप्पा बघा, मी तुम्हाला म्हटलं होतं की मंदी येणार आहे वगैरे वगैरे. तर ते बाबा त्याला म्हटले, बरोबर आहे, तुझंच बरोबर होतं, खरंच हा मंदीचा काळ आहे, तू मला आधीच सावध केलास, हे खूप छान झालं बरं का.
म्हणजे काय, आता या गोष्टीतून आपण काय समजून घ्यायचं? आता हे सुशिक्षित कोणाला म्हणायचं आणि काय याच्यावरनं आपला हा विषय निघालाय. तर बघा, या गोष्टीतनं आपण काय शिकायचं? पुष्कळदा बुद्धिमत्ता म्हणजे हुशारी आणि निर्णय क्षमता म्हणजे डिसिजन मेकिंग यामधला फरक बऱ्याच जणांना लक्षात येत नाही. आणि एखादा माणूस बुद्धिमान आहे म्हणून त्याचे सगळे निर्णय बरोबरच असतील किंवा योग्य ठरतील असं काही नाही आहे. आणि सल्लागाराची निवड पण आपण काळजीपूर्वक करायला हवी आणि त्यासाठी निर्णय क्षमतेचा पुरेपूर वापर आपल्याला करता आला पाहिजे. औपचारिक शिक्षण असो किंवा कोणतीही व्यक्ती यशस्वी होऊ शकते, नाही नाहीतर होतेच ती व्यक्ती, पण त्याच्याकडे काही गुण असणे आवश्यक आहे. म्हणजे काय, चारित्र्य चांगलं असणं गरजेचं आहे, बांधिलकी म्हणजे कमांड त्याची चांगली असणं गरजेचं आहे, एका गोष्टीवरती एकाग्र क्षमता चांगली असणं गरजेचं आहे, त्याचा दृढ विश्वास पाहिजे, कॉन्फिडन्स पाहिजे, तो विनम्र पाहिजे, म्हणजे कधी जेव्हा त्याची भाषा व्यवस्थित पाहिजे बोलण्याची, तो विनम्र असायला हवा आणि त्याच्या अंगामध्ये थोडंसं साहस हवं आणि धैर्यसुद्धा हवं, म्हणजे पेशन्स असायला हवे. आता बघा, अनेक व्यक्ती ज्ञान संपन्न असतात, म्हणजे त्यांना भरपूर ज्ञान असतं, नॉलेज असतं, पण अशी पण काही गोष्ट असते, खेदाची गोष्ट असते की त्या आयुष्यामध्ये फेल झालेल्या तुम्हाला दिसतील की अपयशी ठरलेल्या दिसतात. कारण की कोणतीही गोष्ट पटकन समजून घेणं, आत्मसात करणं हे बुद्धीचं लक्षण आहे, परंतु त्या आत्मसात केलेल्या जे काही ज्ञान आहे, नॉलेज आहे, त्याचं उपयोजन म्हणजे त्याचा वापर हे करण्याचं खरं कौशल्य असतं, त्यालाच म्हणतात डिसिजन मेकिंग. आणि सक्षम असणं पण पाहिजे, आत्मसात केलेल्या ज्ञानाचा प्रत्यक्ष वापर करण्याची इच्छा आणि क्षमता त्याला असणं गरजेचं आहे. मग कुशल व्यक्तीला योग्य प्रकारे काम करण्यासाठी स्वीकारावा लागणारा जो दृष्टिकोन आहे तीच म्हणजे काय असतं, इच्छा असते. अनेक जण कुशल असून पण सक्षम ठरत नाहीत, म्हणजे सगळं येत असून पण फेलियर होतात ते. त्याच्या पाठीमागं काय कारण आहेत? त्याच्यामध्ये दृष्टिकोन पण चुकीचा असतो किंवा सल्ला जो आपण घेतलेला असतो तो चुकलेला असू शकतो. तर अशा बऱ्याच काही गोष्टी आहेत. तर सुशिक्षित नेमकं कोणाला म्हणायचं ते आता जरा समजून घेऊ आपण. बघा, प्रथमतः काय आहे, पहिल्यांदा असे लोक जे दररोज येणाऱ्या परिस्थितीचा समर्थपणे सामना करण्याची तयारी आहे, सामना करतात आणि जे काय परिस्थिती त्यांच्यासमोर उद्भवतीये त्याचं बरोबर मूल्यमापन करून अनुरूप कृती करण्यास ते चुकत नाहीत. अजून काय दुसरं, असे लोक जे सर्वांशी समतोल बुद्धीने वागतात, इतरांच्या न रुचणाऱ्या आणि खटकणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्याचा त्यांना स्वतःला अडथळा न होऊ देता सहज पद्धतीनं ते मार्ग पण काढतात आणि आपल्यासोबत जे सहकारी आहेत काम करणारे त्यांनासुद्धा ते समंजसपणे बोलतात, वागतात त्यांच्याशी. अजून काय तिसरं म्हणलं तर शिवाय असे जे लोक आहेत हे आनंद घेताना म्हणजे सुखोपभोग घेताना संयम राखतात आणि दुर्दैवाचा आघात जरी झाला तरी खचून न जाता ते काय करतात, त्यावर धीरपणाने मात करतात. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, असे जे लोक आहेत हे यशामुळे फार शेपारून पण जात नाहीत, घमंड पण त्यांना चढत नाही आणि आपल्या अंगभूत चांगुलपणाशी प्रतारणा करताना सुद्धा ते दिसत नाहीत. स्वतः ते न सोडता खंबीरपणे आपलं जे काही ध्येय आहे ठरवलेलं त्याच्या मागेच लागतात ते. अजून म्हणलं तर काय, सुखाने, दैवदत्त सुखाने आपला तोलसुद्धा जाऊ देत नाहीत, तोलसुद्धा ते सांभाळून असतात. तसेच जन्मदत्त स्वभाव व बुद्धी यांच्यावेळेस कौतुक त्यांना सुखाविषयीसुद्धा वाटतं. आणि आता जे काय मी सांगितलं तुम्हाला सुशिक्षित कोणाला म्हणायचं, यापैकी एक दोन गुण असून उपयोग नाही आहे, सगळेच्या सगळे गुण त्याच्यामध्ये असायला हवेत तरच तो माणूस सुशिक्षित आहे. ठीक आहे, असं सॉक्रेटिसचं म्हणणं आहे. ठीक आहे, तुम्हाला हे आता जे काय आपण वाक्य बोललं हे तुम्हाला कसं वाटलं सगळ्यांनी कॉमेंट अवश्य करा आणि ही ही जी काही समोसावाल्याची गोष्ट आहे ही तुम्हाला कशी वाटली याच्याबद्दलही अवश्य कॉमेंट करा. ठीक आहे, पुन्हा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. धन्यवाद.